मनापासून स्वागत. जसं की तुम्हाला माहीत आहे, आपण या लाईव्हमध्ये ना स्वयंपाकाची पूर्वतयारी अशी पूर्व सिरीज करत आहोत. यापूर्वी आपण धनेजिरे पूड घरी कशी करायची ते बघितलं, वेगवेगळ्या पेस्ट वाटण कसे करायचे, सुक्या भाजीचा मसाला कसा करायचा, त्यानंतर तर्रीच्या भाजींचा मसाला कसा करायचा, तंदूर मसाला कसा करायचा, असे खूप व्हिडिओ केलेले आहेत. लिंक देते खाली कमेंटमध्ये, जाऊन नक्की चेक करा. चला आता काही मंडळी जॉईन होतील तर त्यानंतर आपण लाईव्ह करूयात. तर आज आपण काय करतोय, आज आपण करणार आहोत हॉटेल स्टाईल किंवा रेस्टॉरंट स्टाईलचा ग्रेव्ही किंवा बेस, मल्टीपर्पज बेस कसा करायचा ते आज आपण बघूयात. पण थोडी काही मंडळी जॉईन होत आहेत, ती मंडळी जॉईन झाली की आपण सुरू करूयात. मेघनाजी व्यास हाय, सोनालीजी निकडे हाय, Jyotish kitchen hi hi, मयुरीजी Uttam hi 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 hi. So Dhanashreeji Chavan hello. मंडळी जॉईन होत आहेत. आणखी एक 2-3 मिनिटं वाट बघूयात आणि मग आपण सुरू करूयात. तर सगळ्यात आधी आपले मधुराज रेसिपीचे मेजरिंग कप आणि स्पूनचा छानसा असा सेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेले आहे. छान जाडजूड वजनदार स्टेनलेस स्टीलचा हे यामध्ये 4 कप आणि 4 स्पून असं उपलब्ध आहे. हा आहे ना सेट तुम्ही madhurasrecipeclub.com या वेबसाईटवर ऑर्डर करू शकता किंवा व्हॉट्सॲप नंबर देते खाली, त्या व्हॉट्सॲप नंबरवर फक्त व्हॉट्सॲप करा, ऑर्डर, मेजरमेंट कप आणि स्पून, आणि तुम्हाला हे घरपोच पाठवण्याची सुविधा करण्यात येईल. छान वजनदार आहे, जवळपास 400 ग्रॅम वजन आहे आणि मुख्य म्हणजे ना उत्तम क्वालिटीचं आहे. तुम्ही जर मला फॉलो करत असाल सुरुवातीपासून तर अगदी माझ्या पहिल्या रेसिपी व्हिडिओपासून हे मेजरिंग कप आणि स्पून माझ्या प्रत्येक रेसिपी व्हिडिओचा अविभाज्य घटक आहे. सो खूप उपयुक्त आहे अशी गोष्ट आहे, कारण आजकाल बरेच फूड कॉन्टेंट क्रिएटर देखील हे वापरतात. बरं काय झालं ना, हे जेव्हा आपण लॉन्च केलं तेव्हा आउट ऑफ स्टॉक गेलं होतं, पण गुड न्यूज is हे परत आता आपण स्टॉकमध्ये आणलेलं आहे. त्यामुळे तुम्ही आता प्री ऑर्डर करायची गरज नाही, रेग्युलर ऑर्डर करून देखील तुम्हाला घरपोच हे डिलिव्हर होईल. बरं, प्राइस ऑल इन्क्लुझिव्ह आहे, ज्यामध्ये GST, shipping cost हे सगळं इन्क्लुडेड आहे. त्यामुळे बॅक इन स्टॉक आहे, तुम्ही पटापट ऑर्डर करू शकता आणि तुम्हाला घरपोच हे पाठवण्यात येईल. आणि काळजी करू नका, ज्यांनी प्री ऑर्डर केलं होतं त्यांचं ऑर्डर डिस्पॅच करायचं काम ऑलरेडी सुरू झालेलं आहे. पुढच्या एक 2-3 दिवसात तुम्हाला ते घरपोच मिळून जाईल. चला, येस, बऱ्यापैकी मंडळी जॉईन झालेली आहे. प्रमिलाजी Dale, best cook make you ma'am, thank you so much. Sulabhaji, Madhura तू कुठे राहते? मी पुण्यात राहते. काय बनवत आहे शुभमजी? मी बनवत आहे मल्टीपर्पज ग्रेव्ही मसाला, जो कुठलाही तुम्ही जर नॉर्थ इंडियन डिश करणार असाल तर त्यामध्ये उपयुक्त असा आहे. साहित्य पटकन बघूयात काय काय घेतलंय.
तर इथे सगळ्यात आधी 4 कांदे घेतलेले आहेत, असे मोठ्या फोडी करून घेतल्यात. 4 कांदे आहेत तर 4 टोमॅटो घ्यायचं. अगदी 1 चमचाभर किसलेलं बीट घेते मी. बीटामुळे ना या ग्रेव्हीला नैसर्गिक रंग यायला मदत होते आणि टोमॅटोतला जो आंबटपणा आहे तो नैसर्गिकरित्या कमी करायलाही मदत होते. चवीपुरतं मीठ, कसुरी मेथी, धनेपूड, लाल तिखट, किचन किंग मसाला किंवा गरम मसाला, 8 ते 10 काजू आणि 1 चमचाभर मगजबी. मगजबी नसेल तर काजू 2-3 वाढवा. पनीर आहे आणि मटार, ताजा मटार मी शिजण्यासाठी घातलेला आहे. तर सगळ्यात आधी काय करायचं, सगळ्यात आधी ग्रेव्हीसाठी आपल्याला हे मसाले तयार करायचे. आता जेव्हा रेस्टॉरंट स्टाईल किंवा हॉटेल स्टाईल ग्रेव्ही करायची ना, त्याचा मसाला करायची पद्धत थोडी वेगळी आहे. तर काय करूयात, कुकरच्या बेसमध्ये आपण घालूयात टोमॅटो. बेसला टोमॅटो घाला कारण टोमॅटो रसरशीत असतात, त्यातलं पाणी रिलीज होतं आणि वरण पाणी घालायची गरज नाही. त्यावर घालूयात अगदी चमचाभर बीट, किसलेलं बीट आहे, बीटच्या फोडी घातल्या तरी चालतील. त्यानंतर यावर जाईल कांदा आणि यामध्ये 2 गोष्टी आपण ॲड करूयात जे मी घ्यायचं विसरले होते. 2 ते 3 लसूण पाकळ्या आणि आलं, आल्याचा एखादा तुकडा, अर्धा इंचाचा तुकडा घातला तरी पुरेसा आहे. सो आता याचं झाकण लावूयात आणि मध्यम आचेवर फक्त एक शिट्टी काढून घेतली तरी पुरेशी आहे. बरं, आता काय होणार, आता हे शिजेपर्यंत वेळ लागणार की नाही, आता हे शिजायला ठेवूयात आपण. जर झालं माझं लाईव्ह होईपर्यंत शिजून तयार तर आपण ते वापरूयात. पण आता नवीन नवीन मंडळी जी जॉईन झाली त्यांच्यासाठी पुन्हा एकदा माहिती देते. आपले मधुराज रेसिपीचे मेजरमेंट कप आणि स्पून जे आउट ऑफ स्टॉक होते हे पुन्हा आपण रिस्टॉक केलेले आहेत. madhurasrecipeclub.com या वेबसाईटवरून तुम्ही ऑर्डर करू शकता. छान जाडजूड वजनदार हा सेट आहे आणि कुठलाही पदार्थ बनवताना तो अचूक होण्यासाठी हा खूप उपयुक्त आहे, त्यामुळे नक्की ट्राय करू शकता. आणि व्हॉट्सॲप नंबर दिलाय, व्हॉट्सॲप नंबरवरून देखील तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकता. सो हे ना इथे हे मी आधी मसाला शिजवून घेतला, हे बघा. तर हा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूयात. मसाला शिजलेलं पाणी मी आधी काढून घेतलंय बाजूला, ते नंतर ग्रेव्ही तयार करताना आपण वापरणार आहोत. पण हे मिक्सरला फिरवताना अजिबात पाण्याचा वापर करायचा नाहीये आणि हे मिक्सरला जितकं शक्य असेल तितकी बारीक स्मूथ पेस्ट तयार करून घ्यायची.
सो जी नंतर मंडळी जॉईन झाली त्यांच्यासाठी सांगते, आपण हॉटेल स्टाईल ग्रेव्ही कशी करायची हे बघणार आहोत. आणि हा ग्रेव्हीचा बेस आपण जवळपास सगळ्या पंजाबी डिशेससाठी वापरू शकतो. मटर पनीर आहे, शाही पनीर आहे, बटर पनीर आहे. सो एक बेस मसाला तयार केला, पनीर टिक्का मसाला आहे, तुम्ही हे वापरू शकता. आता हे तयार वाटण आपण पॅनमध्ये घालूयात. हलकासा गॅस मी कमी करते. चला आता हे बघा, अगदीच बटरसारखं हे वाटलं गेलंय, अजिबात पाण्याचा यामध्ये वापर न करता. आता खाली तेल गरम केलंय, तापवून घेतलंय. यामध्ये आपण हा मसाला डायरेक्ट घातला तरी चालेल, पण ग्रेव्ही छान व्हावी म्हणून हा असा हलकासा गाळून घेते. म्हणजे मग टोमॅटोच्या बिया असतील, टरफलं असतील किंवा आता काही पदार्थ, हे बघा आल्याचं काही तुकडे आहेत, हे सगळं वरच्या वर राहतं. आणि गॅस आता तेलाचा सुरू करते. सो जी जी मंडळी नंतर जॉईन झाली त्यांना सांगते इथे काय काय घेतलंय. या कुकरमध्ये 4 कांदे, समप्रमाणात कांदा टोमॅटो घेतलाय, 2-3 लसूण पाकळ्या, आल्याचा तुकडा, 7 ते 8 काजू आणि मगजबी, असं सगळं कुकरला एक शिट्टी घालून आणि किसलेला बीट पण घातलंय, म्हणजे असा रंग छान येतो. एक शिट्टी फक्त काढून घेतली. एका शिट्टीत छान शिजतं. शिजवताना पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही. सो हे थोडंसं मी इथे ठेवते, म्हणजे मला मिक्सरच्या भांड्यातलं वाटण व्यवस्थित काढता येईल यामध्ये. मस्त. आता हे छान असं गाळून घेऊयात. काय होतं ना, हे असं गाळून घेतलं ना की आपली जी ग्रेव्ही किंवा मसाला आहे तो एकदम स्मूथ होतो, अगदी बटरचा म्हणतो ना तसा स्मूथ लाईक मक्खन. सो जी जी मंडळी नंतर आली त्यांच्या सगळ्यांसाठी रिमाइंडर आहे की आपण मल्टीपर्पज ग्रेव्हीचा मसाला करतो, नॉर्थ इंडियन स्टाईलच्या ज्या भाज्या करतो, तवा व्हेज, मटर पनीर, शाही पनीर, कोफ्ता करी, त्या सगळ्यामध्ये हा मसाला छान जेल होतो. आता हे छान मिसळून घ्यायचं.
मसाला बघा, यामध्ये पाणी अजिबात नाही घातलेलं वाटण करताना, त्यामुळे अजिबात असा वर आहे ना तो उडत नाहीये. नाहीतर काय होतो, टपाटप टपाटप मसाला उडत राहतो. तर गॅसही मोठा करून घेते मी. चला, काही प्रश्न असतील तर घेऊयात. अरे वा, आज भरपूर मंडळी लाईव्हमध्ये जॉईन झालेली आहेत. पल्लवीची रेगे, तुमच्या बऱ्याच रेसिपीज मी घरी करते आणि माझ्या मुलीला देखील दाखवलेली कारलीची भाजी खूप आवडते. Thank you so much. माझ्या मुलीची पण देखील कारल्याची भाजी फार फेवरेट आहे. यापूर्वी आहे ना मी एक व्हिडिओ केला की हिवाळ्यातील स्वस्त भाज्या वर्षभर कशा टिकवायच्या. तर जनरली काय करते ना मी, कारली असतात ना आता सीझनमध्ये छान छान कारली येतात ताजी टवटवीत, त्याचे पातळ क्लाप करते, स्लायसेस करते लिटरली आणि उन्हामध्ये सुकवून ठेवते. वर्षभर छान टिकतात. सुकवताना थोडंसं मीठ स्प्रिंकल करायचं, म्हणजे मग त्यामध्ये काही जीव जंतू जीवाणूंचा शिरकाव होत नाही. सो काय होतं, हे असं करून सुकवून ठेवलं ना, डब्यामध्ये स्टोअर करायचं आणि जेव्हा ती कारली हवेत ना, थोडंसं तेल लावून मायक्रोवेव्ह केले 1 मिनिटात तरी कुरकुरीत होतात, किंवा तेलात जरी तळून घेतली तरी मस्त अशी कुरकुरीत कारली तयार होतात. तेही एकदा नक्की करून बघा. Hello hello hello. So नंतर जी मंडळी जॉईन झाली आहेत त्यांच्यासाठी आपले मधुराज रेसिपीचे कप आणि स्पूनचा सेट आउट ऑफ स्टॉक होता लॉन्च केल्यानंतर काही आठवडे, तो आता पुन्हा आम्ही रिस्टॉक केलेला आहे. madhurajrecipeclub.com या वेबसाईटवरून तुम्ही ऑर्डर करू शकता किंवा व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे, त्या व्हॉट्सॲप नंबरवर मेसेज करा ऑर्डर मेजरमेंट कप, आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळे डिटेल्स आहे. छान जाडजूड वजनदार आहे. प्राईस आणि ते सगळे डिटेल वेबसाईटवर आहे. प्राईस ऑल इन्क्लुझिव्ह आहे, ज्यामध्ये शिपिंग त्याचबरोबर GST हे सगळं इन्क्लूड केलेलं आहे. आता हे बघा, हा मसाला छान शिजत आलाय, तेल छान एकसंध झालंय, मसालाही छान जेल झालाय तेलामध्ये. आता या स्टेजला आपण यामध्ये घालूयात आपले उरलेले मसाले जे रेसिपीच्या सुरुवातीला मी तुम्हाला दाखवले होते. धणेपूड, गरम मसाला, लाल तिखट, हे रंगाचं लाल तिखट आहे म्हणजे बॅडगी मिरची, चवीपुरतं मीठ, आणि हे अगदी ऑप्शनल आहे, थोडं वियर्ड वाटेल पण मी गूळ घालते, गूळ किंवा साखर. हे टोमॅटोचा जो आंबटपणा आहे किंवा उग्रपणा आहे तो हलका कमी करायला आणि मसाल्यांची चव किंवा स्वाद बॅलन्स करायला खूप मदत होते.
वा, हे असं एकसारखं ढवळत राहायचं म्हणजे ते उडत नाही मसाला. बघा काय सुरेख रंग आलाय ग्रेव्हीला. ही छान आता शिजवायची, शिजवून शिजवून घ्यायची अशी मिसळून. मी हाय हीटवर करते बऱ्यापैकी, कारण हे पटकन व्हावं याकरता. थोडेसे उडलेले शिंतोडे क्लीनअप करूयात. आणि हे बघा रंग काय इम्प्रूव्ह होत चाललाय याचा, जसं जसं हे शिजतंय तसं. छान दिसतंय की नाही रंग, टेक्स्चर. वा वा वा. हे असंच शिजवत ठेवूयात. सो धने जिरे गरम मसाला कोणत्या भाजीसाठी वापरावे ज्याने त्या भाज्या चव वाढेल? जिरं कोणत्या भाजीसाठी वापरावे? इन जनरल सुरजजी, धने जिरे ना कुठल्याही ग्रेव्हीच्या भाजीला किंवा सुक्या भाजीला त्याची चव छान लागते, त्यामुळे घालू शकता. पण अगदी ज्या आपल्या म्हणजे कोबीची चणा करून केलेली भाजी, टाकून केलेली भाजी, भेंडीची भाजी, याला धने जिरे पुढची गरज नसते. हलकीशी लसणीची फोडणी आणि हिरवी मिरची, कढीपत्त्याची बेसिक खमंग फोडणी घातली ना की त्या भाज्या रुचकर लागतात. पण उसळी करत असाल तुम्ही, रश्श्याच्या भाज्या करत असाल, तर्रीच्या भाज्या करत असाल, भरल्या भाज्या करत असाल, भरली ढोबळी मिरची, शिमला मिरची, त्याचबरोबर भावनगरी मिरची, तर मग मात्र तुम्ही हे वापरू शकता. हे बघा, हे ऑलमोस्ट होत आलंय आपलं. काय सुंदर दिसतंय ग्रेव्ही. तुमच्या समोर तुमच्या. चला आता इथे ही एक शिट्टी झाली, जो आपण मसाला तयार करण्यासाठी ठेवला होता, कांदा टोमॅटो, आणि एक शिट्टी झाली, गॅस बंद केला. तो थंड झाला की मिक्सरमध्ये फिरवून गाळून घेतला की हा असा मसाला तयार होतो. आता हा आपला बेसिक मसाला छान शिजवून झालाय. यामध्ये तुम्ही फ्राय केलेल्या भाज्या टाकून केलं तर मिक्स व्हेज होईल, पनीर मटर टाकलं तर मटार पनीर होईल. हा मसाला तयार मसाल्याचा बेस आहे, हा फ्रीजमध्ये एक आठवडा छान टिकतो. डीप फ्रीझरमध्ये छोट्या छोट्या पाउचेसमध्ये ठेवला तर 3 ते 4 महिने सहज टिकतो. त्यामुळे तुम्हाला कसं स्टोअर करायचं, इवन लहान लहान डब्यामध्ये की सर्विंग साईज तुम्हाला किती लागते त्या अंदाजात छोट्या छोट्या सर्विंग साईजमध्ये हा मसाला स्टोअर केला बेसिक की तुम्ही एक 3 ते 4 महिने डीप फ्रीज केलेला रूम टेम्परेचरवर आणायचा आणि मग फक्त गरम करून त्यात आवडतीचे भाज्या घालून तो तुम्ही त्याची छान अशी डिश तयार करू शकता. बघा काय सुंदर दिसतोय. थोडंसं मीठ घालते, वाटतं कमी पडेल.
आणि हा मसाला शिजवताना जे पाणी होतं ना तेही यामध्ये घालते. हे गरम पाणी घाला म्हणजे तवंग छान वर उमटून येतं. हे बघा, जे कुकरमध्ये आपण कांदा टोमॅटो शिजवून घेतलं होतं, वाफवून घेतलं होतं, तेव्हा त्याचं पाणी आपण काढून घेतलं होतं. बरं, आता इथे ना गप्पांच्या नादात कांदा टोमॅटो सोबत मी मगजबी आणि काजू शिजत घालायला विसरली आहे, पण तुम्ही विसरू नका, मी जरी विसरले तरी. त्यामुळे कांदा टोमॅटो कुकरमध्ये टाकलं की या दोन गोष्टी पण टाका, अगदी गरजेचं आहे ते. वा, काय सुंदर दिसतंय प्रकरण. हे बघा, ऑलमोस्ट तयार आहे. आता यामध्ये मी घालते ताजा मटार, जो मी सेपरेट वाफवायला ठेवला होता, त्यातल्या पाण्यासकट घालते, कारण तितकं पाणी त्यामध्ये लागणार आहे, शोषून घेतं ते पाणी तितकं. मिसळून घेऊयात. मटार पनीर करतो. आता इथे ना एक छानशी टीप आहे, तुम्ही जर फ्रोझन मटार घालत असाल तर तो वेगळा शिजवून घ्यायची गरज नाही, कारण फ्रोझन मटार शिजवलेलाच असतो. आणि यामध्ये आता घालूयात पनीर. पनीर घातलं ना की भाजी फार वेळ नाही शिजवायची, एक 2 ते 3 मिनिट पुरेसे होतं. नाहीतर मग काय होतं ना, पनीर की नाही खूप चिवट होतं. चला, आता ही भाजी आपली ऑलमोस्ट तयार होत आलेली आहे. आता ही आपण सर्व देखील करूयात. पण यामध्ये आणखी एक महत्त्वाचा घटक आपल्याला घालायचा आहे, तो म्हणजे कसुरी मेथी. एक टेबलस्पून अशी भरपूर अशी कसुरी मेथी घेतली, कुरकुरीत अशी, आणि ही अशी हातामध्ये ना क्रश करून यामध्ये घातली की या ग्रेव्हीचा स्वाद आणि लज्जत जबरदस्त इम्प्रूव्ह होतो. वा, बघा काय सुरेख रंग आलाय, काय मस्त दिसतंय हे प्रकरण. वा वा वा, अगदी हॉटेलमध्ये मिळते ना तशी ग्रेव्ही, तसं रंग आणि अगदी तसा स्वाद येतो. आणि अगदी सोप्या पद्धतीने घरच्या उपलब्ध साहित्यात तुम्ही हे करू शकता. आता मी हलकंसं हे क्लीनअप करते, म्हणजे तुम्हाला बघायला आणि मला करायला दोघांनाही छान वाटेल. मस्त काय दिसतंय बघा. गॅस सुरू केलाय मी परत.
चला, काही मंडळी पुन्हा पुन्हा जॉईन होत आहेत नवनवीन. सगळ्यांसाठी पुन्हा एकदा सांगते, आपण मल्टीपर्पज मसाला इथे तयार केलेला आहे. हा तयार करत असताना काय काय केलं ते सांगते, पण तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. आणि आपले मेजरमेंट कप आणि स्पून ज्या दिवशी लॉन्च केले same day out of stock गेले. सो तुम्ही इतका छान भरभरून प्रतिसाद दिला, मनापासून धन्यवाद. पण पुन्हा आपण रिस्टॉक केलेले आहेत. MadhurasRecipeClub.com वरून तुम्ही जाऊन ऑर्डर करू शकता किंवा व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा, ऑर्डर मेजरमेंट कप. लिंक आणि डिटेल्स सगळे खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जाऊन नक्की चेक करा. त्यासोबत एक छानसं हस्तलिखित स्वरूपात पत्र आहे, म्हणजे माझ्या आईचं पत्र हरवलं ते मला सापडलं, ते घेतलं ना हातात की नॉस्टॅल्जिक फील होतं, याची खात्री मी तुम्हाला देते. तुमच्या चेहऱ्यावर मस्त एक समाधानाचं हसू येईल याचीही खात्री देते. तर छान आहेत कप, जाडजूड आहेत, जवळपास 400 ग्राम वजनाला आहेत. प्राइसची वेबसाईटवर दिली ती ऑल इन्क्लुझिव्ह आहे, ज्यामध्ये GST आहे, शिपिंग आहे, बऱ्याच गोष्टी इन्क्लुझिव्ह आहे. जवळपास 400 ग्रॅम वजनाचं आहे. आणि चला रेसिपीबद्दल माहिती सांगते. रेसिपी आज आपण काय केली, रेसिपी आपण आज मल्टीपर्पज ग्रेव्ही केलेली आहे. सो यामध्ये बेसिक ग्रेव्ही केली, जी वापरून आपण भरपूर म्हणजे 50 ते 60 भाज्या तर अशा आरामशीर करू शकतो, ते देखील हॉटेल स्टाईल अगदी लाईव्ह केलेलं आहे. ज्यामध्ये आपण जिन्नस काय काय घेतले ते सांगते. म्हणजे 4 कांदे असतील तर 4 टोमॅटो घ्यायचे, त्यामध्ये अगदी 1 चमचा किसलेलं बीट घातलेलं आहे, त्यानंतर 7 ते 8 काजू, 1 चमचाभर मगजबी, आलं आणि लसूण सगळं असं एकत्र कुकरमध्ये एक शिट्टी काढून घेतली. आणि नंतर तव्यामध्ये तेल तापवून ते सगळं जे मसाला मिक्सरला फिरवला होता तो गाळून त्या तेलामध्ये छान भाजून घेतला, परतून घेतला. परतत आला की त्यामध्ये घातलेला आहे धनेपूड, त्याचबरोबर किचन किंग मसाला, लाल तिखट, चवीपुरतं मीठ, गूळही मी घालते की गूळ किंवा साखर, छान चव बॅलन्स होते. आणि तो ग्रेव्ही मसाला छान शिजत आली की त्यामध्ये शिजवलेला मटार त्यातल्या पाण्यासकट आणि पनीर घातलं आणि हे छान आता शिजलंय. तर आता आपण हे मस्तपैकी सर्व करूयात. सो आमचं आजचं दुपारचं जेवण हेच आहे, मस्त असा गरमागरम मटर पनीर मसाला. काय दिसतोय बघा, मस्त असं त्याला टेक्स्चर आलंय, रंग आलाय आणि अगदी घरामध्ये उपलब्ध साहित्य असतं ना, तुम्हाला मसाला शोधण्यासाठी इकडे तिकडे फिरायची गरज नाहीये, इन्ग्रेडियंट इकडे तिकडे घुसायची गरज नाहीये बघण्यासाठी, या दुकानात जा त्या दुकानात जा, अगदी सहज उपलब्ध होणाऱ्या साहित्यात हे आपण तयार केलं.
मस्त लागते ही भाजी, म्हणजे असं असं. आता मनस्वी येईलच शाळेतून, ती आली की तिच्यासाठी तिच्या आवडीचा हा बेत आहे मटर पनीर मसाला, ताजा ताजा. घर आणि ती ताई तुमचं किचन खूप सुंदर आहे. Thank you so much. I hope तुमचं नाव प्रियंका आहे. सो घर आणि ती हे चॅनल तुम्ही अजून बघितलं नसेल तर जाऊन नक्की चेक करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. Pooja Pardeshi, hi ma'am, good afternoon. I want to know whenever I make cut amti, I always put little goda masala and kanda masala, but amti doesn't taste exactly like <laughs> Maharashtrian amti. Why so? So if you are looking for traditional, authentic Puneri style, means western part of Maharashtra style amti, specifically Puneri type ambat god katachi amti, then kanda lasun masala is not a thing. Only you have to only add garam goda masala, not garam masala. And you also need a dash of tamarind and jaggery pulp. That makes that amti really nice, tangy, sweet and spicy. So that's one of my favorite katachi amti with chinchagul. But again, in within Maharashtra, you will find various variations when it comes to katachi amti. If you go to Marathwada, you will find yelavani that is made after roasting the whole kanda and coconut over gas stove. So there are multi version of katachi amti within Maharashtra around different regions. So if you are asking for Puneri katachi amti, then don't add kanda lasun masala. Manisha Varlikar, okay, खूप छान, thanks, thank you. Ashish Sapkal, मी तुमची मोठी फॅन आहे, thank you so much. Poonam Bhabad, hi ताई, तुमचा रेसिपी खूप छान असतात ताई, तुम्ही कोथिंबीरचे पराठेची रेसिपी शेअर करा ना प्लीज, मी नक्की ट्राय करेल. सो ही होती आपली छानपैकी मटर पनीर मसालाची रेसिपी. सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. आणि आपलं मधुराज रेसिपीचे मेजरमेंट कप आणि सेट स्पून हे सगळं अवेलेबल झालेलं आहे. छान तुम्ही मस्त उदंड प्रतिसाद देत आहात, त्यासाठी मनापासून धन्यवाद. प्री ऑर्डर ज्यांनी बुक केला होता त्यांचं शिपमेंट सुरू झालेलं आहे. पुढच्या 2-3 दिवसात तुमच्या घरपोच ते तुम्हाला मिळेल. ज्यांनी अजून ऑर्डर केलं नाही, madhurasrecipeclub.com वर जाऊन नक्की ऑर्डर करा. प्राइस ऑल इन्क्लुझिव्ह आहे, वजनदार कप सेट आहे, जाडजूड आहे, दिसायला सुरेख आहे. सो जाऊन नक्की चेक करा आणि डोळे झाकून ऑर्डर करा. त्यासोबत आम्ही छानसं एक पत्र पण देतोय. पुन्हा एकदा रेसिपी रिवाईज करते. आपण हा बेसिक आहे ना ऑल पर्पज ग्रेव्ही मसाला केला आहे. हॉटेल स्टाईल मल्टीपर्पज मसाला आपण याला म्हणू शकतो, ज्यामध्ये 4 कांदे, 4 टोमॅटो मोठे मोठे चंक्स करून त्यामध्ये किसलेलं 1 चमचा बीट, आलं लसूण, 7 ते 8 काजू आणि 1 चमचा मगज असं कुकरमध्ये घालून एक शिट्टी फक्त काढून घेतली. त्यातलं जे जास्तीचं पाणी आहे ते काढून घेतलं आणि उरलेला मसाला मिक्सरमध्ये फिरवून त्याची छान बारीक पेस्ट केली. तेल गरम केलं, ती पेस्ट पॅनमध्ये घातली, 3 ते 4 मिनिटं शिजवली. मग त्यामध्ये मसाले, धणेपूड, किचन किंग मसाला, लाल तिखट, चवीपुरतं मीठ आणि साखर किंवा गूळ घालून मिसळून 3-4 मिनिटं शिजवली. नंतर त्यामध्ये पाणी घातलं, शिजवलेला मटार, पनीर आणि आणखी 5 मिनिटं शिजवलं, कसुरी मेथी. जबरदस्त होते. फक्त मटार पनीर नाही, इथे तुम्ही हा भाजीचा बेस वापरून पनीर टिक्का मसाला करू शकता, पनीर अंगारा करू शकता, भरपूर व्हेरिएशन्स करू शकता. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच मस्त आपल्या लाईव्ह रेसिपीसोबत. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.